मी आमच्या मित्राच्या चेष्टा करायला गेलो आणि असं होईल असं मला वाटलं पण नव्हतं. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर काय आपल्या दिवाळी सुट्ट्या झाल्या त्या समाप्त. त्यामुळं काय आता आपलं कॉलेज चालू झालं, तर आपण चाललेलो सकाळ सकाळी कॉलेजला. मग काय सकाळ सकाळी आपल्याला कॉलेजला न्यायला आलता आपला सौरभ भैया. मग काय आपण पण पोहोचलेलो कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर ब्लॉग काढायचा लक्षात नव्हता. मग काय आपण डायरेक्ट ब्लॉग चालू केला मधल्या सुट्टी. तेवढ्यातच इथं आम्हाला सार्थ दिसला. सगळ्या पोरांचं वेगळं काहीतरी चालू आहे आणि सार्थचं आणि यशाचं काहीतरी वेगळेच. नंतर सार्थाला कोण काय बोललं काय माहीत, सार्थ लयच गपचूप बसला होता, का माहीत. नंतर कॉलेज सुटल्यावर मी आणि प्रतीक चाललो कॉलेजच्या बाहेर.
आमची रुपाली रुपाली नाही, रुपयाची बॉडी दाखवत होता.
नंतर प्रतीकचं आणि दर्शनच्या चावीसाठी भांडणं. काय राव, ह्यांना कुठं न्यायच्या लायकीच नाही ते बरं का खरंच. नंतर मी दर्शन आणि करण चाललेलो जरा बँकेत, दर्शनचं काय तर काम होतं. मग काय आमच्या गाडीवर चालतं लयच वजन, त्यामुळं काय करणला म्हणलं बॅगेत टाकून ये जा ट्युशनमध्ये. तर आम्ही पण काय पोचलेलो बँकेत. तर काय बँकेतनं काय एटीएम मधनं पैसे काढायचं होतं, पण काय आमचं नशीब कुठलं चांगलं होतं, तर एटीएमच बंद होतं. नंतर काय आम्ही दुसऱ्या एटीएम मध्ये आलतो. मी दर्शन आणि करण आता एसीची हवा खातो आणि एकटं प्रतीक बाहेर बघा काय करते, मोबाईल बघत बसले. नंतर काय क्लास सुटल्यावर आपण सौरभ बरोबरच चाललेलो रिटर्न आपण घराकडे. नंतर का घरी आल्यावर आपण थोडाफार अभ्यास केला आणि जरा बाहेर फिरून यावं म्हणलं. आत्ता तुम्ही म्हणसाल तू का फिरायला माळावर आलाय का, तर नाही, तर आपण चाललो आपल्या मशीन. तर मित्रांनो रस्ता बघा कसला आहे, रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता, का हा रस्ताच आहे म्हणून मला प्रश्न पडला. तेवढ्यातच रस्ता चुकलो राव, ह्या कुसळांमुळे मला कळणार रस्ता कुठं आहे शेत कुठं आहे. नंतर काय शेवटी अपार कष्ट करून आपल्याला आपली मशीन दिसली. सर काय आपण जे काम करायसाठी आलतो म्हणजे डिझेल घेऊन आलतो, ते डिझेल दिलं आणि त्या तसल्या खतरनाक रस्त्यावरून आपण चाललो आपल्या रिवर्स घरा. तर मित्रांनो आजचा व्लॉग जर का आवडला असेल तर लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा बरं का मित्रांनो. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.